कौशल्य विकासच्या माध्यमातून रोजगार निर्मिती हा एक महत्त्वाचा विषय तुम्ही गेली अनेक वर्ष हाताळत आहात. मला एक सांगा, तुम्ही सुद्धा रोजगार निर्मिती करता, लो, लोकांना रोजगार देता आणि त्या अंतर्गत तुमच्याकडे हे जे खातं आलेलं आहे कौशल्य विकास, त्या माध्यमातून आजपर्यंत किती मुलांना रोजगार मिळालेला आहे किंवा त्यांना एंटरप्रेन्युअर तुम्ही बनवलेलं आहे, व्यावसायिक बनवलेलं आहे, त्यांना ते शिक्षण दिलंय?
वैशालीताई, असं आहे की ते कौशल्य विकास हा भारताची आत्मा आहे.
बरोबर.
पूर्वीपासून आपण हजारो वर्षापासून सर्व कौशल्य आहे का असा बासष्ट हजार आपल्याकडे कौशल्य होते. आता हळूहळू ते भारतामध्ये मशिनरीचा विकास झाला आणि कौशल्याचा उपयोग कमी झाला. पण आता जे आज जी स्थिती आहे त्यामध्ये जोपर्यंत आपला मुला मुली स्किल्ड होत नाही, कौशल्ययुक्त होत नाही, तोपर्यंत काही खरा नाही आहे. आता भारताच्या फॉरेन बिझनेसमध्ये पार्टिसिपेशन फक्त चार प्रतिशत आहे आणि आपली पॉप्युलेशन विश्वची तीस प्रतिशत पेक्षा जास्त आहे. तर जोपर्यंत आपले पॉप्युलेशन प्रमाणे आपला फॉरेन बिझनेस व्यवहार होत नाही तोपर्यंत आपल्याकडे सर्व आपण महाशक्ती बनू शकत नाही. आणि त्यासाठी जे काही गोष्टी हवा आहे त्यामध्ये एक प्रमुख गोष्टी म्हणून कौशल्य विकास आहे. माझ्याकडे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कौशल्य विकास विभाग दिला होता. मी त्याकडे मागून घेतला होता, मला मंत्री केला. नंतर मी त्यांच्याकडे गेलो आणि त्याने विचारलं का तुम्ही कोणाने कमिटमेंट नाही केला असेल तर माझ्या कौशल्य विकास विभाग द्यावा. त्यावेळी कौशल्य विकास विभागचा काय असा काही महत्त्वाचा विभाग असा कोणाने वाटत नाही. आज आधी तशीच स्थिती आहे. तरी पण माझा आवडता विषय होता आणि मला माहीत होता की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीने ज्यावेळी ते दोन हजार चौदा मध्ये भारताचे प्रथम वेळा प्रधानमंत्री झाले त्यावेळी त्याने एकच प्रथम जे सेपरेट नवीन विभाग सुरू केला ते कौशल्य विकास विभाग होता. एक महिना ते प्रधानमंत्री झाले, एक महिन्यानंतर कोणाने त्याने विचारला होता, असं ते आपण जसे गप्पा मारला बसले त्याप्रमाणे की माननीय प्रधानमंत्री आता आपण मुख्य प्रधानमंत्री झाले, पण कधी आपण प्रधानमंत्री नाही झाला असताना आपलं काही मंत्रिमंडळामध्ये घेतलं असतं तर आपला आवडता विभाग कोणता असता? त्याने एक सेकंडमध्ये जबाब दिला होता की कौशल्य विकास विभाग. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण दोन हजार पंधरा मध्ये ते कौशल्य विकास विभाग सुरू केला. आपण समजू शकता की असे देशचे महाराष्ट्राचे मोठे नेता कौशल्य विकास विभागाबद्दल किती त्यांच्या मनामध्ये आहे. हा, आमच्या बजेट फार कमी आहे. आमच्याकडे हा सर्व ठिकाणी आपापले कौशल्य विकास विभागचे काम सर्व डिपार्टमेंट वेगळे वेगळे करतात.
एकत्र ज- असते तर थोडं चांगल्या रीतीने आम्ही सर्व बजेटचा उपयोग करू शकत होते. पण तरी पण माननीय मुख्यमंत्रीजी मार्गदर्शनामध्ये आणि माननीय प्रधानमंत्रीजीचे निर्देशानुसार आम्ही हा मागचे तीन वर्षामध्ये, म्हणजे तीन वर्षापासून हा खाता माझ्याकडे आहे, चार वर्षापासून, तर चार वर्षामध्ये आम्ही कमीत कमी माझी मताप्रमाणे पाच लाखपेक्षा जास्त लोकांना रोजगार, स्वरोजगार आणि इनोव्हेशन स्टार्टअपच्या काममध्ये मदत केली आहे. हा आता धडाक्याने वाढणार आहे. आता ते यावेळी हा या पुढचे चार वर्षामध्ये या पाच लाखच्या फिगर कमीत कमी दहा.